नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare. तर Lohare आपल्या C S C G R माहिती आणि यूट्यूब चॅनल या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण बघणार आहोत की माझगाव डॉकमध्ये या ठिकाणी मेगा भरती या ठिकाणी निघालेली आहे. या ठिकाणी दहावी तर या ठिकाणी पहिल्यांदाच यामध्ये मा माझगाव डॉकमध्ये या ठिकाणी भरती निघालेली आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी माझगाव डॉकमध्ये खूप सारे या ठिकाणी सुविधा असतात मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही बघू या ठिकाणी नोकरी शोधणारे जे काही विद्यार्थी असतील I T I झाल्यानंतर, तर त्या विद्यार्थ्यासाठी ही खूप मोठी सुवर्ण संधी असणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपण बघू शकता की या ठिकाणी तुम्ही जर तुम्ही नोकरीच्या शोधात आहात तर ही खूप मोठी संधी तुमच्यासाठी आहे. विशेष म्हणजे भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. नोकरीच्या शोधात असणाऱ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी लगेच या ठिकाणी माझगाव डॉकयार्ड यासाठी अर्ज करायचा आहे मित्रांनो. तर या ठिकाणी बघू शकता थेट माझगाव डॉकमध्ये नोकरीची संधी उपलब्ध झालेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तब्बल पाचशे अठरा जागासाठी ही भरती असणार आहे मित्रांनो. आणि साठी मित्रांनो दोन जुलै दोन हजार चोवीस भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची ही या ठिकाणी आपली शेवटची तारीख असणार आहे. तर त्याच्यामध्ये या ठिकाणी कोण कोण अर्ज करू शकतात, तर इलेक्ट्रिशियन झालेले I T आयचे विद्यार्थी असतील, ड्राफ्ट्समॅन असतील असतील फिटर असतील, वेल्डर असेल, कार्पेंटर असेल, रिगल असेल, पाईप फिटर असतील, वेल्डर असतील किंवा पाईप असतील किंवा कोपा आणि इलेक्ट्रॉनिकचे विद्यार्थी या तसेच ड्राफ्ट्समॅन, फिटर, स्ट्रक्चर अशा विविध पदासाठी पदासाठी ही भरती असणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पन्नास टक्के मार्क असं दहावी पास असलेले विद्यार्थी पण या ठिकाणी आणि I T I केलेले पन्नास टक्के मार्क असे विद्यार्थी या ठिकाणी माझगाव डॉकसाठी अर्ज करू शकतात. तर या ठिकाणी बघू शकता आठवीमध्ये पन्नास टक्के गुण मिळाले दहावीलाही या भरतीसाठी अर्ज करू शकतात. ही भरती प्रक्रियेसाठी वयाची अट लागू आलेली आहे, तर एकवीस वर्ष या ठिकाणी असणार आहे. तसेच याच्यामध्ये एस सी एस टी या ठिकाणी सूट मिळणार आहे. तसेच ही यासाठी आपल्याला शंभर रुपये फीस या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे. तर या ठिकाणी वेबसाईट आहे W W dot Mazagon dock dot in या वेबसाईटवरती जाऊन या ठिकाणी आपल्याला अर्ज करायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करायचा आहे. तर तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या ठिकाणी माझगाव डॉकसाठी अर्ज करायचा आहे. आणि आपला जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा आणि आपला जर व्हिडिओ आवडला तर मित्राला लाईक.